नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. रायगड जिल्हा परिषद शाळा किंजळोली खुर्द येथे पोषण आहार सप्ताहाचे आयोजन. दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा किंजळोली खुर्द येथे अंबुजा फाउंडेशन व इंडसइंड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने पोषण महाअभियान घेण्यात आले. यावेळी अंबुजा फाउंडेशनचे कम्युनिटी मोबिलायझर श्री श्रीधर म्हाळुंगे यांनी सकस आहाराचे जीवनातील महत्त्व, हिमोग्लोबिन, वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छता याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास रायगड जिल्हा परिषद शाळा किंजळोली खुर्दच्या मुख्याध्यापिका सौ पवार मॅडम व शिक्षक तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन अंबुजा फाउंडेशनच्या प्रक्षेत्र अधिकारी भक्ती पवार यांनी केले. Bureau report, Swaraj live, Mahad. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.